मुलीच्या मामाने मुलीला लवकर घेऊन यावे.
ह्या कार्ट्याला एक माझ्यापाशीच लागतं गाडायला, जरा बापाकडे जायला नको म्हणतंय. दागिने छान आहेत ग तुझे, 1 ग्रॅमचे आहेत का?
मम्मीने काल 100 रुपयाचे 2 किलो दागिने घेतले होते तुळशीबागेतून.
मुसकाड्या गपकी.
मावशी, मला पण लिपस्टिक लाव ना ग.
तुझी मम्मी कुठे गेली शायनिंग मारायला? अगं बाई, नेल पेंट कुठे लावते होटाला? बाई, मी तर मेकअप वालीच ठेवणार होते, पण 5000 रुपये मागितले आणि ह्यांनी तोंडच वाकडं केलं. गुड्डीच्या मम्मीचं तोंड बघा, मेकअप वालीने कसं काळे करून ठेवलंय ते.
आईच्या गावात माझी बायको ओळखू पण आहे ना मला.
हत्ती यायला मानाच्या करावल्या तर लय जोरात दिसतात.
अगं बायांना आवरा की पटापटा, कधीची चांगली थोबड काळी करत बसल्यात. नवरदेव पोचला की लग्न मंडपात. हो आजीबाई, तोंड बंद करा आणि रुखवताच्या सामानावर लक्ष ठेवा.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम.
हाय का आता लग्न लागलं तिकडं, काय बोलायचं आता? केस भर गाजरा आणि गावभर नाजरा आहेत ह्या बाया.